मी संत तुकाराम महाराजांच्या 12 अभंगापैकी मी नववा अभंग सादर करते. माया जाळ नासे या नामे करुणी, माया जाळ नासे या नामे करुणी, प्रीती चक्रपाणी आसू द्यावे, प्रीती चक्रपाणी आसू द्यावे. आसू द्यावी प्रीती साधूचे पायासी, आसू द्यावे प्रीती साधूचे पायासी, कदा कीर्तनाशी सोडू नये, कदा कीर्तनाशी सोडू नये. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मनन निज ध्यास साक्षात्कार, मनन निज ध्यासन साक्षात्कार. माया जाळ नासे या नामे करुणी, माया जाळ नासे या नामे करुणी, प्रीती चक्रपाणी आसू द्यावी, प्रीती चक्रपाणी आसू द्यावी. साक्षात्कार झाली या सहज समाधी, साक्षात्कार झाली या सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्याची, तुका म्हणे उपाधी गेली त्याची. माया जाळ नासे या नामे करुणी, माया जाळ नासे या नामे करुणी, प्रीती चक्रपाणी आसो द्यावी, प्रीती चक्रपाणी आसू द्यावी. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.